वाल्मिक कराडचा एक फोटो सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर शेअर केला गेला. बजरंग सोनवणे आणि सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया असेल किंवा मग आमदार जितेंद्र आव्हाड असतील, या सर्वांनीच वाल्मिक कराड आणि एका अधिकाऱ्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला. मग त्या अधिकाऱ्याचा आणि वाल्मिक कराडचा काही संबंध आहे का? तो अधिकारी जर वाल्मिक कराडच्या जवळचा असेल किंवा मित्र असेल तर तो अधिकारी वाल्मिक कराडची चौकशी कशी करेल, असे एकंदरीतच प्रश्न महाराष्ट्रामध्ये उपस्थित केले गेले. आता तो अधिकारी खरंच जवळचा आहे का? तो अधिकारी नक्की कोण आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. वाल्मिक कराडचा एक फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतोय, ज्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश विघ्ने आणि वाल्मिक कराड एकत्र दिसत असल्याचा आरोप केला जातोय. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला होता. धनंजय मुंडे विजयी झाल्यानंतर जल्लोष साजरा करण्यात आला. त्यावेळीचा हा त्या दोघांचा फोटो आहे असा देखील दावा केला जातोय. या फोटोवरून वाल्मिक कराड आणि महेश विघ्ने यांची मैत्री असल्याचं देखील बोललं जातंय. हा फोटो व्हायरल झाल्यानंतर देशमुख हत्याकांड प्रकरणात नेमलेल्या एस I T मधून महेश विघ्ने यांची उचलबांगडी करण्यात आली. आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनवणे आणि सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी हा वाल्मिक कराडचा फोटो सोशल मीडियावर एक्सवर शेअर केल्याचं दिसून येत आहे. आता एकंदरीतच हे संपूर्ण बघत असताना त्यामुळे जितेंद्र आव्हाड आणि बजरंग सोनवणे यांनी एक प्रश्न उपस्थित केला. ते म्हणतायत की जर मित्रच पोलीस खात्यामध्ये असेल किंवा एस I T मध्ये असेल तर मित्रच मित्राची चौकशी कशी काय करेल, त्यामुळे आता त्यांची बदली केली गेली पाहिजे असा देखील प्रश्न उपस्थित बजरंग सोनवणे यांनी केला आणि त्यावरून महेश विघ्ने यांची बदली देखील तात्काळ करण्यात आली. आता याबद्दल एकंदरीत संपूर्ण गोष्टीचा जर आपण अभ्यास केला तर वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येशी त्यांचा काही संबंध आहे का याबद्दल अजूनही काही सविस्तर सांगता येत नाही. पण ज्यावेळी सीआयडी कडून कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली त्या याचिकेमध्ये सीआयडीने वाल्मिक कराडची चौदा दिवसाची कोठडी मागितली होती. त्या याचिकेमध्ये सीआयडीने असं सांगितलं, संतोष देशमुख यांच्या हत्येशी जर वाल्मिक कराडचा काही संबंध असेल तर तो संबंध शोधण्यासाठी आम्हाला किमान चौदा दिवसाची तरी वाल्मिक कराडची आम्हाला कोठडी हवी आहे. त्या कोठडीनंतर त्या चौदा दिवसाच्या चौकशीनंतर खऱ्या अर्थाने वाल्मिक कराडचा या हत्येशी काहीतरी संबंध आहे का हे काहीतरी स्पष्ट होईल. त्यानंतर वाल्मिक कराडनं स्वतःसाठी चोवीस तास एक सहाय्यक हवा अशी देखील मागणी कोर्टामध्ये केली होती, पण कोर्टाने ती मागणी संपूर्णपणे फेटाळून लावली आणि वाल्मिक कराडचे कोणतेही फाजील लाड पुरवले जाणार नाही असंच एकंदरीत कोर्टाच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आता या संपूर्ण गोष्टीवरून एकच गोष्ट लक्षात येते की वाल्मिक कराडच्या अडचणीत मात्र वाढ झाली आहे. पोलीस खात्यामध्ये वाल्मिक कराडचे जर काही मित्र असतील तर त्यांच्या अनेक ठिकाणी बदल्या देखील शासनाच्या माध्यमातून केल्या गेल्या. म्हणजे वाल्मिक कराडच्या अडचणीमध्ये सातत्यानं वाढ होताना आपल्याला दिसत आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? पोलीस खात्यामध्ये खरोखरच वाल्मिक कराड यांचे दोस्त मित्र असतील काय? आणि जर दोस्त मित्र असतील तर ते वाल्मिक कराडची चौकशी कशी काय करेल? याबद्दल तुम्ही एक नागरिक म्हणून कशा पद्धतीने बघता? जितेंद्र आव्हाड असतील, बजरंग सोनवणे असेल किंवा अंजली दमानिया असेल, यांनी जो प्रश्न उचलला तो प्रश्न अगदी योग्य आहे का? याकडे तुम्ही कोणत्या पद्धतीने बघता ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.